नमस्कार, आप देख रहे हैं H T News India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
छत्रपती शिवाजी पार्क सौंदर्यीकरणातील त्रुटींवर शिवसेनेची आक्रमक भूमिका, नगर परिषदेला सुधारण्याची मागणी. हिंगणघाट येथील छत्रपती शिवाजी पार्क सौंदर्यीकरणाच्या कामात होत असलेल्या त्रुटींवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आक्रमक झाली आहे. नगर परिषद मुख्य अभियंता पटेल, प्रशासकीय अधिकारी दबगडे व अभियंता बाबा अली यांच्या सोबत झालेल्या बैठकीत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या त्रुटींविषयी निवेदन दिलंय. या बैठकीत उपजिल्हा प्रमुख राजेंद्र खुपसरे, तालुका प्रमुख सतीश धोबे, माजी नगरसेवक मनीष देवडे यांच्या प्रमुख उपस्थितीत नगर परिषदेकडे पुढील मागण्या करण्यात आल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोरील हटवलेली कोणशिला पुन्हा त्याच ठिकाणी बसवावी. पुतळ्याच्या टपाखालील दगडी रचना ऐतिहासिक संदर्भानुसार रंगवावी. पूर्वी उभारलेला मोठा भगवा ध्वज विधिवत पुन्हा उभारावा. उद्यानाचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराज उद्यान असं करण्यात यावं. या संदर्भामध्ये इतिहास तज्ज्ञ, विविध पक्षांचे प्रमुख व नगर परिषद अधिकाऱ्यांची समिती गठीत करावी. या मागण्यांची दखल घेतली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा देण्यात आलाय. यावेळी उपतालुका प्रमुख प्रकाश अनासाने, शहर संघटक गजानन काटवले, उपशहर प्रमुख अनंता गलांडे, ज्येष्ठ शिवसैनिक सुनील आष्टीकर यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एच टी न्यूज मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.